तर वस्तीत इचलकरंजी येथील धान्य वर्ल्ड फेडरल बँकेसमोर सर्व सोयीनुसार 2500 चौरस फुटाचा हॉल बँक व ऑफिसकरिता, त्याचबरोबर 200 चौरस फूट ऑफिसकरिता भाड्याने देणे आहे. संपर्क संजय विष्णू कांबळे, मोबाईल नंबर 9422424007.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शिवभक्तांना मनाला शांत व गारवा मिळण्यासाठी सरबत व थंड पाण्याचे वाटप. रवी रजपुते सोशल फाउंडेशन इचलकरंजी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने शिवतीर्थ येथे आलेल्या सर्व शिवभक्तांना मनाला शांत व गारवा मिळण्यासाठी सरबत व पाणी बाटलीचे वाटप करण्यात आले. रवी रजपुते सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष रवी रजपुते, पुंडलिकराव जाधव, नरेश नगरकर, रोहित रजपुते, झाकीर जमादार यांच्यासह अनेक मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तर आमदार प्रकाशराव आवाडे, भाऊसो आवळे, पुंडलिकराव जाधव, प्रकाश मोरबाळे, विठ्ठल चोपडे यांच्या शुभ हस्ते सरबत व थंड पाण्याचे बाटलीचे वाटप करण्यात आले. यावेळी रवी रजपुते सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष रवी रजपुते, प्रकाशराव आवाडे, पुंडलिकराव जाधव, भाऊसो आवळे, अमृतमामा भोसले, मोहन कुंभार, दीपक ढेरे, झाकीर जमादार, शिवाजी जगताप, रोहित रजपुते, पिंटू आवळे, अभिजित चव्हाण, अमोल कविशील, बबन कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे परंपरेनुसारची शिवजयंती, सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आम्ही रवी रजपुते फाउंडेशनच्या वतीने ही परंपरेने येणारी जी शिवजयंती आहे ती उन्हाळ्यामध्ये शिवजयंती येत असल्यामुळं त्या ठिकाणी या उन्हाच्या रखरखामध्ये शिवभक्त शिवतीर्थावर हजारोच्या संख्येने येतात, तर त्यांचा कुठं जर गारवा मिळावा, त्यांना त्या ठिकाणी या गरमीमध्ये उन्हामध्ये रखरखता येत असल्यामुळं त्यांना सरबतात वाटपाचं नियोजन आम्ही करतोय. गेली 6 वर्ष हे आम्ही प्रथा सुरू ठेवलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असंच आमची सुरू राहील प्रथा. तरी सर्वांना पुन्हा शिवजयंतीच्या शुभेच्छा.